हंसदेव जंगलाची वृक्षतोड तात्काळ थांबवा, बिरसा फायटर्सची मागणी. तहसीलदारांना निवेदन, आंदोलनाचा इशारा. शहादा, छत्तीसगड राज्यातील हंसदेव जंगलाची वृक्षतोड तात्काळ थांबवावी अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेने सरकारकडे केली आहे. या मागणीचे निवेदन शहाद्याचे तहसीलदार यांच्यामार्फत भारताचे राष्ट्रपती, पंतप्रधान व छत्तीसगडचे राज्यपाल, ट्रायबल ॲडवायझरी कौन्सिलचे अध्यक्ष तसेच भारत सरकारचे अनुसूचित जनजाती आयोगाचे अध्यक्ष, I C आरचे अध्यक्ष यांना पाठवण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, गोपाल भंडारी, प्रेम भोसले, सोमनाथ पावरा, डॉक्टर योगेश पवार, पवन खेडकर, शरद पावरा, मनीष पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की छत्तीसगड राज्यातील आदिवासींचे देवस्थान असलेले हंसदेव जंगलाचा संपूर्ण परिसर संविधानाच्या पाचव्या अनुसूचीत येत असून तो जैवविविधतेने नटला आहे. लाखो आयुर्वेदिक वनस्पती, झाडे झुडपे व काही लुप्त होणाऱ्या दुर्मिळ वनस्पती येथे असून पक्ष्यांसह फुलपाखरांच्या हजारो जाती वास्तव्यात आहेत. हजारो प्राण्यांच्या जाती या जंगलात असून हत्तीचे अनेक कळपही आहेत. जंगलातील ब्याण्णव टक्के हेक्टर क्षेत्र उद्योगपती गौतम अडाणींना कोळशाच्या उत्खननासाठी बेकायदेशीररित्या दिले आहेत. चारशे पन्नासपेक्षा अधिक जवान हसदेव जंगलात तैनात करून त्यांच्या निगराणीखाली पाचशेपेक्षा अधिक पेट्रोलवर चालणाऱ्या आरे मशीनचा वापर करून जंगलातील बेसुमार वृक्षतोड सुरू करण्यात आली आहे. पर्यावरणाचे रक्षण व्हावे यासाठी ही बेसुमार वृक्षतोड तात्काळ थांबवण्यात यावी हीच नम्र विनंती, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून देशभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेने शासनास दिला आहे. प्रतिनिधी सुशीलकुमार पावरा, नंदुरबार.
छत्तीसगड राज्यातील आदिवासींचे देवस्थान असलेले हंसदेव जंगल परिसरात सरकारने लाखो वृक्षतोड सुरू केलेली आहे. सुमारे ब्याण्णव टक्के जमिनीचा भाग हा उद्योगपती गौतम अडाणींच्या नावे सरकारने बेकायदेशीररित्या खनिज उत्खननासाठी दिलेला आहे. या जंगलामध्ये लाखो आयुर्वेदिक वनस्पती, झाडे झुडपे आणि न भेटणारे असा वनस्पती, प्राणी, पक्षी आढळून येतात. जंगल ही राष्ट्रसंपत्ती आहे आणि जंगलाशी आदिवासींचं जुनं नातं आहे. जंगलावरून मिळणाऱ्या वस्तूंवरती आदिवासींचा उदरनिर्वाह होतो. अर्थात ही जंगल तोड करून सरकार आदिवासींच्या पोटावरती लाथ मारत आहे, आदिवासींवरती अन्याय करत आहे, देशाच्या संपत्तीवरती घाला घालत आहे. म्हणून ही वृक्षतोड सरकारने तात्काळ थांबवावी, पर्यावरण वाचवावं, देशाचं रक्षण व्हावं अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. ही वृक्षतोड सरकारने तात्काळ थांबवली नाही तर आम्ही देशभर आमच्या संघटनेतर्फे या सरकारच्या निर्णयाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा.